100.6 मेगाहर्ट्झवर विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. 6 वाजून 15 मिनिटं होत आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. प्रार्थनास्थळांवर सरसगट भोंग्यांची परवानगी दिली जाणार आहे. यापुढे प्रार्थनास्थळांवरील भोंग्यांची आवाजाची मर्यादा आणि यासंदर्भातील नियमांचं पालन होतं आहे की नाही याच्या तपासणीची जबाबदारी संबंधित पोलीस ठाण्याच्या निरीक्षकांवर सोपवण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत दिली. भाजप आमदार देवयानी फरांदे यांनी प्रार्थनास्थळांवरील अनधिकृत भोंग्यांबाबतची लक्षवेधी सूचना उपस्थित केली होती. गृहनिर्माण सहकारी संस्थांच्या नाहरकत प्रमाणपत्राशिवाय यापुढे मद्याच्या दुकानांना स्थलांतराची परवानगी देण्यात येणार नाही. त्यासाठी नियमित आवश्यक बदल करण्याची घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत केली. तर मद्यबंदीसाठी गावात अथवा वॉर्डात झालेल्या एकूण मतदानाच्या 75% मतदारांनी मद्यबंदीच्या बाजूनं मतदान केल्यास मद्य दुकानाची मान्यता रद्द करण्यासाठी यासंदर्भातील नियमात बदल करण्याचं आश्वासनही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलंय. यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉ. पंकज आशिया यांच्या बदलीनं रिक्त झालेल्या जागेवर शासनानं नव्यानं नियुक्त केलेले जिल्हाधिकारी विकास मीणा यांनी आज पदभार स्वीकारला. प्रभारी जिल्हाधिकारी अनिल खंडागळे यांनी त्यांचं स्वागत करत पदभार सोपवला. क्रीडा मंत्रालयानं भारतीय कुस्ती महासंघावरचं निलंबन उठवलं आहे आणि मार्गदर्शक तत्व निश्चित केली आहे. या निर्णयामुळे जॉर्डनमध्ये अमान इथं होणाऱ्या आगामी आशियाई अजिंक्यपद स्पर्धेसाठी खेळाडूंच्या निवड चाचणीसह इतर उपक्रम पुन्हा सुरू करण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. देशभरातल्या तुरुंगांमध्ये दिव्यांग कैद्यांसाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, तसंच दिव्यांग व्यक्ती हक्क कायदा 2016ची अंमलबजावणी व्हावी या मागण्यांसाठी दाखल झालेल्या जनहित याचिकेवर सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारकडून उत्तर मागितलं आहे. सामाजिक कार्यकर्ते सत्यन नारुवर यांनी ही याचिका दाखल केली आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठात आंतरराष्ट्रीय महिला दिनाचा कार्यक्रम आज पदव्युत्तर गृहविज्ञान विभागातील सभागृहात पार पडला. सर्व महिला आणि मुलींसाठी हक्क, समानता आणि सक्षमीकरण या विषयावर आयोजित कार्यक्रमात सायबर सुरक्षा, मानसिक आरोग्य तसंच सामाजिक विषयावर तज्ज्ञांकडून मार्गदर्शन करण्यात आलं. विदर्भात सर्वाधिक कमाल तापमान चंद्रपूर इथं 38.8 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं, तर नागपुरात 36.6 इतकं कमाल तापमान नोंदवण्यात आलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 8 वाजून 42 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.